हॅलो, आज आपण चाललो आहोत पुण्यातील मानाचे ganpati बघण्यासाठी. हा आहे कसबा ganpati. सर्वात पहिला मानाचा ganpati म्हणजे श्री कसबा ganpati. हा ganpati पुण्याचा ग्रामदैवत मानला जातो. अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि तेव्हापासून कसबा गणपतीला पहिला मान मिळतो. यावर्षी या गणपतीची थीम आहे पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरासारखी. आता आपण बघणार आहोत दुसरा मानाचा ganpati म्हणजे तांबे आळीचा ganpati. या गणपतीपासून मानाचा तिसरा ganpati फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. हा आहे आपला तिसरा मानाचा ganpati म्हणजे गुरुजी तालीम ganpati. हा ganpati सामाजिक सलोखा आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातो. चला तर मग दर्शन करून घ्या आपल्या मानाच्या तिसऱ्या गणपतीचे, गुरुजी तालीम गणपतीचे. चला तर मग आता जाऊया मानाच्या चौथ्या गणपतीकडे म्हणजेच तुळशीबाग गणपतीकडे. यांची मूर्ती उंच आणि भव्य आहे. तुळशीबाग बाजाराच्या मध्यभागी असलेला हा ganpati पुणेकरांच्या श्रद्धेचं मोठं केंद्र आहे. या गणपतीला चांदीच्या दागिन्यांनी खूप छान सजवलेलं आहे. चला तर मग दर्शन करून घ्या आपल्या पाचव्या मानाच्या गणपतीला म्हणजेच केसरीवाडा गणपतीला. फायनली आपण आलो आहोत श्रीमंत दगडूशेठ गणपतीजवळ. पूर्ण वर्ष बाप्पा इथे विराजमान झालेले असतात. हे आहे मुख्य मंदिर दगडूशेठ ganpati बाप्पांचे.
यावर्षीची बाप्पाची थीम आहे केरळमधल्या पद्मनाभस्वामी मंदिराची. यांची दरवर्षीप्रमाणे यावर्षीही देखावा खूप भव्य आहे. आणि हे आहेत आपले श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा. नेहमीप्रमाणे सोने आणि हिऱ्यांनी सजलेले असतात. बाप्पांना बघून मन खूप प्रसन्न होतं आणि इथून जाऊच नाही असं वाटतं. तुम्हाला सुद्धा नक्की असंच वाटलं असेल हे दृश्य बघून. आता आपण चाललो आहोत नवसाच्या गणपतीकडे. यावर्षीची बाप्पांची थीम आहे कर्नाटकमधल्या म्हैसूर पॅलेसची. खरंच इथे येऊन एखाद्या पॅलेसमध्ये आलो आहोत की काय असं वाटलं. आतापर्यंतची सर्वात सुंदर थीम आणि डेकोरेशन मला याच मंदिराचं वाटलं. खूप सुंदर फाउंटेन इथे बनवलं होतं आणि नंदी महाराज सुद्धा इथे होते. इथे आतमध्ये आलो आणि इथले झुंबर बघितले, मला तर मूवीमधल्या एखाद्या पॅलेसमध्ये आल्यासारखं वाटलं. चला तर मग दर्शन करून घ्या नवसाच्या गणपतीचे. चला तर मग आता तुम्हाला दाखवते पाण्यामधली द्वारका. आणि हे आहेत शनिपार मंडळाचे ganpati. आणि ही बघा, ही आहे द्वारका जी पाण्यामध्ये आहे. तर आज आपण बघितले आहेत मानाचे पाच गणपती आणि दगडूशेठ गणपती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.